लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठी 8 राज्यांमधल्या 57 लोकसभा मतदारसंघात मतदान. दुपारी 3 वाजेपर्यंत सरासरी 58.46% मतदान. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, ज्येष्ठ भाजपा नेते अनुराग सिंह ठाकूर, रविशंकर प्रसाद, मिसा भारती, तृणमूल काँग्रेसचे नेते अभिषेक बॅनर्जी आदींचं भवितव्य मतपेटीत होणार बंद. विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीची नवी दिल्लीत बैठक सुरू. शरद पवार, सोनिया गांधी, अरविंद केजरीवाल, सीताराम येचुरी यासह इतर नेते उपस्थित. पुणे पोर्श कार अपघात प्रकरणी राज्य सरकार आणि पोलिसांची योग्य प्रकारे कारवाई सुरू. उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांची स्पष्टोक्ती. मद्य धोरण घोटाळा प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अंतरिम जामिनावरचा निर्णय दिल्ली न्यायालयानं 5 जूनपर्यंत ठेवला राखून. आणि दिल्ली, पंजाब, राजस्थान, हरियाणासह अनेक राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा कहर, 50हून जास्त जणांचा मृत्यू. नागपुरातही उष्माघाताचे 6 बळी.